करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझ्या माईकचा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, आज सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करायचा आहे. बांधवांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साक्षात देशाचे पंतप्रधान विरोधात आमच्यातले 40 गद्दार गुवाहाटी सुरत मार्गे गुवाहाटीला पालथे पडले, ज्याच्यामुळं एक फुल दोन हाफ एक असंवैधानिक सरकार तयार झालं. ते विरोधात ह्या मतदारसंघामधले 6 पैकी 5 आमदार विरोधात मतदानाच्या आदल्या दिवशी तुमच्या गावात किती पैसे आले?
आता ते बोलू नका.
मटक्याचा आकडा फुटतो तसा हा पण आकडा फुटतोच.
प्रत्येक गावात 5 बोकड्या.
25 लाख म्हणतोय कोण, 30 लाख. 30 लाख रुपये माझ्या विरोधात मतदान टाकण्यासाठी. मोदी साहेब, मला विचारायचंय, मी साधा खासदार आहे, साधा म्हणजे एकदम साधा. काल उद्धव साहेबाच्या सभेत गेल्यावर सुद्धा एक पोलीस मी स्टेजकडे चाललो तर मला हाकलून दिलं त्यानं. म्हणलं पुढे जाऊन बस जा की, इकडे कुठं चालला म्हणलं तू. अरे म्हणलं मी खासदार आहे, भाषण करायला जायचंय. चल म्हणलं हे असलं असतंय का म्हणलं खासदार सांगायला लागलं. पुन्हा शेजारच्या पोलिसांना बिचारानं सांगितलं, अरे नाही खरंच खासदार आहे, दुसऱ्या टर्मचा आहे, म्हणले जाऊ दे याला. कारण खासदारकीचं कुठलं मटेरियल दिसतच नाही खालच्या कडेपासून वर बसतो. तेव्हा बिचाऱ्यानं जाऊ दिलं. आणि साधा ह्याच्यासाठी की तुमच्यातल्या कुणाला बी सेल्फी काढायची असेल तर कवळ्यात धरून काढते ती, असं गच धरून. तुमच्यापैकी एक आहे, तुमची कुठली का अडचण पडेना ती सोडवण्यासाठी उपलब्ध आहे. आणि तुमची अडचण मला सांगत असताना कुठलाही खासदारकीचा मोठेपणा नाही. मी माणसं साहेब 307चा गुन्हा करून नाही जिंकली दाखल. मी माणसं साहेब कुणाची प्लॉटिंगची जमीन अडवून नाही जिंकली.
मी माणसं तहसीलदारला रॉयल्टी द्यायची नाही म्हणून जिंकली नाही. मी माणसं अँटी करप्शनचा गुन्हा दाखल करा, लेकरा बाळासहित अटक करा, माझ्या दाराला आला पाहिजे. कुणाची अडवणूक करून ओमराजेनं माणसं जिंकली नाहीत. ओमराजेनं माणसं प्रेम करून जिंकली, काम करून जिंकली. असाही साधा खासदार. त्या मोदी साहेबाला विचारायचंय, खाऊंगा ना खाने दूंगा म्हणता, मग पांगरी गाव में मतदान के पहले दिन 25 लाख किधर से दूंगा? प्रश्न विचारला पाहिजे ना आपण. एवढा पैशाची ताकद, सत्तेची ताकद, यंत्रणा दिमतीला, तरी सुद्धा इथल्या 72 मतदारांनी त्या पैशावर लात मारून 5 वर्ष तुमच्यासाठी जे राबलो त्याचा सन्मान करून देशाच्या लोकसभेत महाराष्ट्रात क्रमांक 2च लीड म्हणजे 3,29,000 मतानं या ओमराजेला खासदार करायचं काम केलं. मला सारख्या डुसण्या होत्या, एक म्हणायचं मोदीमुळे आलाय, मोदीमुळे आला. आता गंमत अशी झाली की जे मोदी माझ्यापेक्षा निम्या मतानं खासदार झाले त्यांच्या दुप्पट मतं घेऊन मी खासदार झालो. आता काय बोलायचं, ते बी मोदी विरोधात असताना. मला आता कालपासून जरा वेगळं भाषण ऐकायला मिळालंय. आता साहेब विकासावर बोलायला लागलीत माणसं. बरं झालं विकासावर आली, चांगली गोष्ट आहे, काय आनंद आहे. बांधवांनो, मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचंय, मी 5 वर्ष खासदार होतो. फक्त माझा स्वभाव नाही की जाईल तिथं नारळ फोडून हान कुदळ, आपला स्वभाव नाही. मी काम केलेत, पण मी काम करत असताना माझी गोर्धनवाडीची जमीन विकून केले नाहीत. आणि जे कोणी म्हणतात की आम्ही विकास केला विकास केला, त्यांनी सुद्धा वडलोपार्जित इस्टेट विकून काम केलेलं नाही. कुणाचे पैसे? दात घासायचं म्हणलं तर पेस्ट आणायला गेलं तर जीएसटी आहे, ब्रश आणायला गेलं तर जीएसटी आहे, आंघोळीला गेला साबण लावायचं जीएसटी आहे, शॅम्पू लावायचा जीएसटी आहे, कापड घालायचं जीएसटी आहे, गाडी घेऊन जायचं म्हणलं जीएसटी आहे, शेतात नांगराला ट्रॅक्टर घ्यायचं म्हणलं तर 18% जीएसटी आहे. बघा, ट्रॅक्टरला 18% जीएसटी आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेला तर 5%.
चूक मोदी साहेबाचं काय चूक आहे? ट्रॅक्टर घेणारा माणूस श्रीमंत असतो, हेलिकॉप्टर घेणारा माणूस गरीब असतो. आणि तुम्ही 18% जीएसटी जर हेलिकॉप्टर लावला तर रस्त्यावर येईल ना, असं एखाद्या फाट्याला फाशी घेऊन मरेल. ही अवस्था जीएसटीची. तुमच्या कष्टाचे घामाचे पैसे टॅक्सच्या रूपानं सरकारकडे गोळा होतात. तुम्ही मला मतदान टाकता, खासदार करता, आमदार करता. हे खासदार आमदार सरकार बनवतात, ती सरकार तुमचे पैसे गोळा करत आणि तुमच्यासाठी तुमचा खासदार तुमचा आमदार काम करतो. हे त्या खासदाराचं आमदाराचं कर्तव्य आहे का उपकार आहे? मला कर्तव्य वाटतंय, काही जणाला उपकार वाटतंय. ज्याला वाटायचं तसं वाटू जा, मला कर्तव्य वाटतंय. मी नाही जाहिरात केली, पण मला आपल्याला आवर्जून परत त्याची उजळणी करायची आहे की बांधवानो, मी 5 वर्ष खासदार होतो. RDSS नावाची योजना आहे केंद्र सरकारची. त्या मतदारसंघाचा सगळ्यात मोठं प्रतिनिधित्व करणारा खासदार त्या योजनेचा अध्यक्ष असतो. रामराजे नाईक निंबाळकर एक खासदार, सोलापूरचे स्वामी दुसरे खासदार आणि मी तिसरा. मी तर फक्त एका विधानसभा मर्यादित खासदार. मला अध्यक्ष होता येत नव्हतं, पण भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदारांनी सांगितलं, ओम राजे तुमचा अनुभव आहे, तुम्ही खासदार व्हा. त्यांनी सहमती दिली आणि मी RDSS चा खासदार झालो, अध्यक्ष झालो मी. आणि अध्यक्ष झाल्यावर आपल्या बार्शी तालुक्यासाठी RDSS च्या अंतर्गत 33 केव्हीचे 4 सबस्टेशन बांधवांनो त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. एक गादेगाव रोडचं, 2 फपाळवाडीचं, 3 डोलारीचं आणि 4 केसरी. ही 4 33 केव्हीचे सबस्टेशन ओमराजे RDSS चा अध्यक्ष असताना मंजूर करून घेतले. क्रमांक 2, ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर. तुमची लाईट चालत नाही, तुम्हाला माहिती आहे, सरकारमध्ये बी करंट नाही, लाईटीत पण करंट नाही, व्होल्टेजच नाही. ही लक्षात घेऊन ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मरवर सबस्टेशनला 10, कुठं कुठं, पानगाव, हिंगणीपा, शेंद्री, उपळाई, बोरगाव, पांगरी, धामणगाव, चिखर्डे, सुरडी, गौडगाव, 10 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर RDSS चा अध्यक्ष असताना ओमराजेनं मंजूर करून घेतले.
क्षमता विस्तार, वैराग सबस्टेशन 5 MVA चा ट्रान्सफॉर्मर आहे, आपण त्याची क्षमता वाढवतो. नवीन ट्रान्सफॉर्मर, एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर करायला अक्षरशः त्या खासदाराचं पत्र घेऊ घेऊ दमतंय. DPDC मधून फक्त आपण 1 कोटी रुपयाचे ट्रान्सफॉर्मर करू शकलो. बांधवानो, तुमचे शेतकऱ्याचे 485 ट्रान्सफॉर्मर RDSS मध्ये आपण मंजूर करून घेतले. जी ट्रान्सफॉर्मर 63 ते ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी 234 ट्रान्सफॉर्मर 100चे करायचा निर्णय RDSS मध्ये घेतला. ते 30 केव्हीची 55 किलोमीटरची लाईन, एक 11 केव्हीची 306 किलोमीटर लाईन, NT line 151 किलोमीटरची, अशी 190 कोटी 21 लाख रुपयाची RDSS ची योजना ओम राजेनं खासदार अध्यक्ष म्हणून मंजूर करून घेतली. ही का सांगत नव्हतो, म्हणलं अरे आपलं कर्तव्य आहे. आता ज्या आईबापानं आपल्याला जन्म दिला त्यांना म्हातारपणी आपण सांभाळायला होतो का? नारळ फोडून सांभाळतो, कुदळ मारून सांभाळतो का? लोक शेण घालतील ना तोंडात. पण आता जगाची जरी आहे बाबा, लोक विकासावर बोलायला, तुम्हाला वाटत फोन उचलण्यात तिथं 5 वर्ष गेली काय की बघ. म्हणून सांगितलं की RDSS दिव्यांगांना साहित्य वाटप, आलिमको आणि सामाजिक न्याय विभाग 4 कोटी 61 लाख रुपयाचं साहित्य अपंग बांधवाला, इलेक्ट्रिक सायकल, 3 चाकी सायकल, कानाची मशीन, कृत्रिम हात, कृत्रिम पाय, स्मार्ट स्टिक, स्मार्टफोन, 4 कोटी 61 लाख रुपयाचं साहित्य बांधवानो ओम राजे खासदार झाल्याच्या नंतर एक पैसाही त्या माणसाचा खर्च न करता वाटप केलं. ही योजना 1978 पासून चालू आहे. 78 पासून किती खासदार झाले बघा. पहिला मी खासदार आहे ज्यानं ही राबवली. पुढं बांधवानो, DPDC मधून 89 लाख रुपयाची डीपी आपण शेतकऱ्याचे वैयक्तिक करून दिली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 32 किलोमीटर साठी 32 कोटी रुपयाचा निधी दिला. आता भानगड अशी आहे साहेब, नाव प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि नारळ फोडायला आमदार साहेब पुढे. आता काय करू मी? त्याची शिफारस खासदार करतय, खासदाराच्या मान्यताना मिळतंय. आता ही कमी आमच्या तुळजापूरचं गबाळ तर रेल्वेचं सुद्धा नारळ फोडायला गेलते ती. त्याला सांगा हो, रेल्वे कुणाकडे असते हो? तर त्याला ती उद्घाटण्या रोग झालाय. हा रोग सहसा निवडणुकीच्या पुढे पुढे होतो आणि ह्याच्यात माणूस टिकाव हाणतो आणि नारळ फोडतो, दुसऱ्याचं लेकरू काकाला घेतो आणि गावभर हिंडतो आपलाय म्हणून.
सांगा हो. त्याचबरोबर जनसुविधेमधनं 90 लाख रुपये, नागरिक सुविधेतनं 35 लाख रुपये, 30 54 50 54 मधनं 2 कोटी रुपयाचे रस्ते, दलित वस्तीमधनं 65 लाख रुपये. त्याचबरोबर बार्शी रेल्वे स्टेशन अमृत भारत योजनेअंतर्गत आपण त्याचा विकास करण्यासाठी सुशोभीकरण करण्यासाठी घेतलं. त्याचबरोबर आता मला तुम्ही सांगा, टेंभुर्णी पासून बार्शी पोस्टवरचा रस्ता कुणाकडे आहे? नॅशनल हायवे कुणाकडे आहे? आता ती बी तुम्ही केलं म्हणलं तर आता मी काय करू मग? आता तुम्ही सांगा. त्या गर्दाडात गाडी आपटली की मी गडकरी साहेबाला म्हणलं, पहिल्यांदा खासदाराच्या घराण्याचा उद्धार होतोय आणि दुसऱ्यांदा तुमच्या. 10 मीटरचा रस्ता आपण करून घेतला टेंभुर्णी पासून पहिला टप्पा कुसळमपर्यंतचा, आणि आता दुसरा टप्पा कुसळम पासून येडशी, कुणाकडून? नॅशनल हायवे, केंद्र सरकार. पण त्या रस्त्यावर जाऊन जर साहेब जर कुणी बघायचं म्हणलं, मीच केलं म्हणलं, मी करू काय? माझा दोष काय? बांधवानो, त्याच्यानंतर सुरत चेन्नईचा आपला 6 पदरी ग्रीनफील्ड हायवे ओमराजे खासदार असताना झाला. एवढंच नाही, श्रीपंत पिंपरी नदीवरचा पूल 1 कोटी 80 लाख, भातंब्रा मार्गावरील भोगावती नदीवरील पूल नाबार्ड मधून मंजूर केला. बार्शी पासून परंड्यापर्यंत जे रस्ता झालाय तो उद्धव साहेबांच्या काळातला मंजुरी झालेला आहे. डोळा येथलं भोगावती नदीतलं बंधारा, ज्या नदीच्या बंधाऱ्यावरनं गोरबाकाकाची पालखी त्या ठिकाणी कावडीमधून न्यावी लागायची, तिथं आपण त्या ठिकाणी पूल करून घेतला 4 कोटीचा. गोरबाकाकाची पालखी आयटीत त्या पुलावरून चालत चालत बांधवानो त्या ठिकाणी गेली. आता जलजीवन मिशन कुणाची योजना आहे सांगा बरं? आता इथून भाषण करताना मी ऐकलं राव, जे माझं आहे तेवढं तर माझ्याकडे ठेवा की. जलजीवन मिशन त्यांच्याकडंच. बांधवानो, जलजीवन मिशनच्या अंतर्गत 107 गावामध्ये 79 कोटी 46 लाख रुपये आपण मंजूर करून घेतले. स्थानिक विकास निधी, खासदार निधी 2 कोटी 81 लाख रुपये दिले. आणि बार्शी धाराशिव जिल्हा शहरात एकूण अंतर 23.38 किलोमीटर 67 कोटी रुपये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर केलेले ही कामं आहेत, निधी सहित आणि झालेले आहेत. आता बघायला तसा अदृश्य नाही, हे केलंय आणि जेवढं केलंय तेवढं सांगायलोय, माझं आहे तेवढं, दुसऱ्याचं मी आणून काकाला मारून नाही सांगत. त्यांचंही भाषण ऐकलं मी, 4000 साहेब कच बोलीनाच गेली ती 2.5 वर्षाची.
बार्शीवालं 4000 म्हणतोय, भूमपरंडावालं 5000 म्हणतोय, आमचं तुळजापूरचं बी 5000च्याच घरात आहे, औसावालं तर 4000च्या पुढे गेलंय आणि कुटी. आता चालू रस्त्यानं सारखी गाडी कमळाबाई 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 कमळाबाई. म्हणलं अशी का करते रे म्हणलं ड्रायव्हरला गाडी. म्हणला दादा तिची 4000 कोटीचा विकास आहे, ती काय गर्दडात गपच बस नाही म्हणला, ती खालून सारखं दणकं देते म्हणला टायरला, म्हणून तशी करते म्हणला, शाप चलूच देत नाही म्हणला गाडी. अरे 4000 कोटीचा विकास. काल एक शब्द वापरला गेला साहेब माझ्यावर, म्हणले ही साप आहे. काय सापासारखा गुण आहे माझ्याकडे? भाऊ तुम्ही मला विधानसभा दाखवली, बरोबर आहे, मी आज पण नाकारत नाही. तुम्ही माझं 2019च्या निवडणुकीत काम केलं, आज पण नाकारत नाही. तुमच्या कामामुळे 942 मताची मेड 2019 ला मला पडली, नाकारत नाही. तिथून पुढे 6 महिने, साहेब तुमचा टाइम खातोय बरं का मी, थोडं मला माफ करा. 6 महिने गेले, 6 महिन्यानं तवाची विधानसभा लागली, आठवते का? ओम राजे साप असता तर त्याच निवडणुकीत तुम्हाला चावला असता, ही विकास कामं सांगायला सुद्धा इथं दिसला नसतो म्हणाव तुम्ही. साहेब प्रामाणिकपणे तुम्ही माझ्या पक्षाचे उमेदवार होता, माझ्या पक्षाच्या चिन्हावर उभा होता, तरी सुद्धा साहेब मी तुमच्या प्रचाराला नाही आलो. आज जाहीर कबूल करतो. दिसला का ओमराजे? भाऊ तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड मी मागच्या विधानसभेला व्याजासहित केली. आता पुढचा अध्याय. साहेब आपलं सरकार होतं, आपलं सरकार असताना त्यांना कधी विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून मी हिनवलं नाही. कायम हम दिल तुझे के सनम, चलो सोबत घेऊन काम करू म्हटलं, विकास करायचा आपल्याला. आणि आमच्यातली सुरत मार्गे गुवाहाटीला पालती पडले रे पडले की गेलं ना सरकार बोंबललं आमचं. लगेच त्यांची भाषा, हम आपके है कोण.
मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, ह्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या लोकांनी माझ्या वडिलांचा गोळी झाडून खून केला ती लोक माझ्या विरोधात होती, भाऊच्या पक्षात नव्हते, तरी स्वतः उमेदवार असं समजून दिवस रात्र कुणी प्रचार केला हो? कुणी प्रचार केला? मग साप कोण आहे? कोण आहे? एका ज्या लेकराच्या वडिलाचा खून गोळ्या झाडून झालाय त्याचा प्रचार जर कोण करत असेल तर त्याच्या विरोधात प्रचार करणं त्या पोराचा अधिकार आहे का नाही? अरे त्या बापानं मला जग दाखवलंय, त्या बापाच्या पुण्याईनं मी इथं आहे. मी कसा कृतज्ञ होऊ त्यांच्या बाबतीत? नाही झालो, आलो इथं. आणि बांधवानो, माझं वागणं 5 वर्ष बघितलंय तुम्ही. कुठल्या पोलीस स्टेशनला माझा हप्ता आहे? कुठल्या अधिकाऱ्याला विचारा, शासकीय ओमराजे कुठला पैसा घेतोय का? तुम्हाला जयंतीची जाहिरात तरी द्यायला लावतोय का विचारा. माझा भाऊ कुठलंही कॉन्ट्रॅक्ट ह्या बार्शी तालुक्यातलं घेत नाही ना. मी 2 नंबरची संपत्ती जमा केली नाही. अरे माझं काय काढणार आहो? तसली ईडी सीबीआय माझं काय वाकडं करू शकली नाही. मी जर तुमच्यासारखं पैशानं बरबटलेला असतो तर तुम्ही जसं स्वच्छ व्हायला कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये गेलात तसा ओमराजे सुद्धा पालथा पडला असता. ओमराजे ज्या अर्थी गेला नाही त्या अर्थी निर्मळ आहे, प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतोय, म्हणून कुणाच्या बापाला भेट नाही. नाही घाबरत, नाही गद्दारी केली साहेब मी उद्धव साहेबांशी, नाही गद्दारी केली मी बाळासाहेबांशी. ज्या बाळासाहेबांनी मला आमदार केलं, ज्या बाळासाहेबांनी मला खासदार केलं, मला 50 खोके नको होते, मला मंत्रीपद नको होतो, लात मारून मी बाजूला झालो साहेब, पण माझ्या पक्षाशी आणि तुम्ही टाकलेल्या मताशी बेमानी ओमराजेनं केली नाही. काय प्रकार आहे, काय अवस्था आहे तालुक्याची बघतोय मी. कुणाला अँटी करप्शनची चौकशी, कुणाची संस्था ताब्यात घ्यायची धमकी, कुणावर 307चा गुन्हा, मुरुमाची रॉयल्टी फाडायची असेल तर तहसीलदारवर दबाव, प्लॉटिंग घेऊन त्याचं येणे करायचं असेल तर सीओवर दबाव. अरे काय आणि हे काय कळत नसते वाटते का तुम्हाला आणि मला? आमच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापासून तुमचं लक्ष असतंय की कोण पुढारी कसा आहे, किती रेगा आहे.
सगळं करते तुम्हाला. बांधवानो, साहेब पण इतक्या वर्ष मंत्री होते, आमदार होते, त्यांनी सांगितलं सबस्टेशन किती केले, सिंचनाचं क्षेत्र किती वाढवलं. भूकंपाच्या काळात जेव्हा त्याची विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी मदत करायची होती तेव्हा पवार साहेबांच्या हाताला धरून कुठले कुठले तलाव त्या ठिकाणी मजबूतीकरण केले, हाय ना इतिहास त्याचा. आणि मी पुढच्या गप्पा हाणणार नाही. माझं सरकार आलं तर ही करीन, माझं सरकार आलं तर ती करीन. अमुक मी ऐकलं लांब लचक होतं, 58 मिनिट ऐकत होतो. किती 100 कोट कोणच्या गरदाडात पडले दाखवा तरी आणून आम्हाला. काय भाषा. आणि अजून बाई और बायनो साहेब, काही माणसं सांगायचे सोयाबीनचा भाव महत्वाचा नाही, आरक्षण महत्वाचं नाही. हो, काय महत्वाचं म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं का? काय चाललंय? कोण देशप्रेमाची ग्वाही देतंय हो? पुलवामामध्ये जो हल्ला झाला ज्याच्यात 40 सैनिक शहीद झाले, त्या शहीदांच्या शहादतचा वापर करून काही लोकांनी राजकारण करून एक 5 वर्षाची सत्ता मिळवली. अजूनही कळालं नाही की त्यांचा जीव कुणी घेतला, अजूनही कळालं नाही की का ते शहीद झाले. कशाच्या गप्पा हाणता तुम्ही? मोदी साहेबांचं तर काय प्रेम आहे की शेतकऱ्यावर, मला माहितच नाही, कळालंच नाही अजून. 11,000 रुपये क्विंटलला विकणारं सोयाबीन कुठं आलं? मग अजून निश्चिती झाली का नाही अजून? साहेब, द्राक्षापासून बेदाणा तयार केला, 18% GST आहे, 18%, आणि हेलिकॉप्टर 5%. ही अवस्था आहे. याचा विचार बांधवांनो तुम्ही करा. आणि पांढऱ्या कांद्याला निर्यात परवानगी आहे, लाल कांद्याला नाही का? ती गुजरातमध्ये होते. ही अवस्था आहे. माझी आपल्याला विनंती आहे की ह्या पद्धतीचं राजकारण कुठलाही लोकशाही मानणारा समाज स्वीकारू शकत नाही. रावणाची लंका सुद्धा हनुमानानं नुसत्या शेपटीनं जाळली होती. आपण तर किस झाड की पत्ती आहे याचा विचार करावा. आणि मी कसा आहे हे आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही. साहेबाचं आचरण तुम्ही इतक्या वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं बघितलंय, त्यांचंही आचरण तुम्हाला माहित आहे, पुढच्याचंही माहित आहे, त्यांच्याबद्दल कौतुक काय सांगायची गरज नाही. आणि अजून एक साहेब, काल मी कुणाच्याही वैयक्तिक ह्याच्यावर जात नव्हतो. मी कुणाला म्हणलं का तुमच्या घरापुढे जाऊन गोंधळ घाल म्हणून? आणि मला ऐकण्यात आलं की लेकरं लहान आहेत. आता साहेब, लेकराचं लग्न झालंय लहान आहे.
मला बोलायचं नाही त्या गोष्टीवर जास्त, पण बघितलं ना तुम्ही काय पद्धत आहे. तुम्ही ठरवा बांधवांनो, तुम्ही निर्णय घ्या. पण एक विनंती करतो, त्या ठिकाणी धाराशिवची तसली गुंडागर्दी गाडूनच ओमराजे इथवर पोहोचलेला आहे. त्यामुळे ती गुंडागर्दीची भाषा आपल्याला नाही. हा, चांगल्याला चांगला आणि मग वाईटाला लय आहे खांबे, काही काळजी करायचं काम नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की उद्याच्या 19 तारखेला मतदान करत असताना, नाही मला माहिती आहे मी साहेबाला भाषण करायचं आता बाजू जास्त वेळ घेणार नाही, इतकीच विनंती करतो की चिन्ह काय आपलं, चिन्ह काय आपलं, चिन्ह काय आपलं, कितव्या नंबरला आहे, कितव्या नंबरला आहे, कुठल्या मशीनवर आहे, पूर्ण भरलेली, अर्ध्या मशीनकडे चुकून सुद्धा बघायचं, पूर्ण मशीन भरलेल्या मशीनच्या 2 नंबरच्या पुढचं मशालीचं बटन दाबवा आणि ह्या तालुक्यातला गुंडागर्दीला, ह्या तालुक्यातला झुंडशाहीला टुई वाजलं की त्या ठिकाणी मोठी माती मिळाली एवढं समजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.